तर खूप दिवसानंतर एका स्वागत आपल्या एका नवीन व्हिडिओ. तर काय झालं, हल्ली हल्ली व्हिडिओ पडाकण्याचं कारण काय त्या काळात नाही, आधीपासून व्हिडिओ सुरू होते, पण काय झाला एडिटिंगला वेळ पडाक नाही की बाजू शाळा ना गणपतीची, त्यामुळे ते वाईट जायचा कारण की पप्पा म्हणजे ते जायचे काम करूक म्हणजे वर्षानुवर्ष. पण म्हटलं मी पण जाते, तर आठ नऊ वाजता जायचं जेवण आणि पुन्हा पाच साडेपाच तर कधी कधी सहा वाजते जेवण, तर त्यामुळे म्हणजे व्हिडिओ भेटत नाही. आणि ते झाले जेवलं का पुन्हा दुपारी जायचं, म्हणजे कसं शाळेत नाही का पुन्हा जायचं तसं होतं. आणि आज आज ना सहा वाजता पाच वाजता उठले, तर व्हिडिओ करू अजिबात भेटत नाही. तर तो व्हिडिओ जो असा ते पाचचे पुढचे व्हिडिओ असत ना ते ॲड होतले असत आणि जास्त करून असले गणपतींचे. आणि आता भात बीत बसवलं मग तो व्हिडिओ असतले, थोडेफार असतले तर ते व्हिडिओ असतले. तर असो व्हिडिओ सुरू करूया. मग अशी पण इंट्रो दिले पण ते सगळं चुकलो, एडिटिंगला घेतलेले पण थातूर माथूर मधलं फुकट काय नको. थोडंसं होतं. पाटी विहीर आपली बऱ्यापैकी भरली आहे. तर ही फुलं इथं मला खूप आवडते ती बघा, म्हणजे ब- ब- खूप आणि ही फुलं म्हणजे दिसाक पण मस्त आणि बघू पण असे वास बी वासो बरं येता, म्हणजे उरला असतो वास सर्वांचे. तर व्हिडिओ करूया एडिटिंग टाकूया पटापट. आणि पुढचा जो व्हिडिओ आपलो तो असतलो डेकोरेशनचो, तो आता सुरू करतो. तर चला व्हिडिओ सुरू करूया. आणि खयचे व्हिडिओ असले असं पट म्हणा नको खयचे उचलून टाकले, एडिटिंग येत नाही म्हणा. चला आपला चला.
मोठा स्क्रीनवर लाव.
तर च- चर्चा चालली आहे आपल्या व्हिडिओतले चर्चा चाललेली आहे.
सगळी नाही ना बघ काय एक लोक पण बघतात तुझे व्हिडिओ.
तर सांगल्याप्रमाणे आता डेकोरेशन सुरू झालेला असा आणि गणपती या पामान काढलेलो आणि सध्या त्याका सोन करतो. आता शेडिंग बिडिंग मारलेली आहे पांढऱ्या कलरची,
आता
म्हणजे तुम्ही ऐका काय केला
सोयन करतं थोडं उंदीर मामा आणि सोयन करतो.
तोच
हो वेळ कोणाका सध्या
हं भाऊ परत तो.
हम्म. होय पप्पा तर त- तोच ठेवू बोलले.
तोच बरोबर गमता.
अरे मग तसलं दुसरं काढ गो.
आणि म्हणजे
तर चार दिवस झालेले असं कलर मारून सुकलो बऱ्यापैकी. आणि वैभव माझ्याकडनं पिशी भेटते, बघूया काय काय काढूया नको पुन्हा आपल्या क्या साखर बिकर हा त्याला ती पिशी आहे. पुन्हा तुला सामान लागतं तितक्या असताला उतूर गणपती मोदक सोडून बाकी सगळा. तर सर दोन अगरबत्ती आहेत एकाच ब्रँडची.
Because तिघांचे एकत्र केलेले.
हो तिघांचे एकत्रच, म्हणजे अजून एक असलेली काहीतरी नशीब सांगितलं. तर गणपती रंगून सुरुवात झालेली आहे. म्हणजे तो गणपती नाही यायचो ह्यो
कळला शी लागला.
प्रेरणा गाडी आणि हे करतायत ते बघा प्रेक्षक सगळे असं आहे. व्हिडिओ देखूच नको असा म्हणतात.
माझं नाव माझं नाव
करूक लागा पटापट.
सगळे व्यस्त असत. तर अडे गणपतीचं काम चालला आणि अडे पडदो बांधूचो, ट्यूबलाईट काढूया. तर ट्यूबलाईट काढूची अडे.
काय
त्याला बांधा मग असं बांधा सुरुवात केलेला होता, पण आपलं फोन अजून लॅग करतोय बघा. हो बघा, थोडंसं बांधून आलेला आहे बघा. आता आपल्या देवखोलीतली तयारी सुरू होत आहे बघा.
अगं या साईडला
अशी आपली खोली आहे बघा. आणि बाहेर इतको पडदो लावून झालेलो असा पंधरा वीस मिनिटात बघा. आणि सर्वांना लावूचो असा पण झालर आती लावूची हा. वाटाणे घातलेले फक्त हुंदीर खाऊन जाता नाही बस झाला.
खाली आधी बांधून
थंयसर बऱ्यापैकी काम झालेलं असा गणपती सजावट करूचा आहे बघा.
ह्याचे जातले बरेच.
काठी लावूचे काय ते वाटत नवीन करायचे करतात.
हातोडी दे, हातोडी गुरु हातोडी लॉक करता तो
ब्लॉगिंग.
की टोकता.
आणि सरकता पुढे.
तर लहानपणी म्हणजे लॉकडाऊनच्या आसपास नाही मशीन बघून असं वाटायचं आपल्याकडे पण मशीन होती आणि बघा मशीन भेटली आहे फायनली. म्हणजे स्टिक असतं ते स्टिक आणायचे पण ते मेणबत्ती वाच गरम करून खाली लावायचे. लहानपणी करायचे ग लुगन भेटायचे नाही म्हणा. तरी बारा वाजापर्यंत इतकी पद्धत डेकोरेशन केलेली असे पण अर्धीच असा पडदो लावचो होतो. होय पडदो लावलेलो आपण हे ना सुटलो काय तर सगळं सामान आहे बघा. आता मामाकडे जाऊया आणि आणि दुर्वा. तर स सगळ्यांसाठी म्हणजे आपले सबस्क्रायबर असतात ना, महत्त्वाची गोष्ट की आपण काल जो व्हिडिओ टाकलेला ना गणपतीचो, त्या व्हिडिओ स्ट्राईक बसली, त्यामुळे फक्त दोन व्ह्यू दिले आणि एक लाईक केलं त्या दोन व्ह्यू जरा वाटतं बघितल्याने. तर सो पुढच्या टायमिंगला आपण नक्की ट्राय करूया की असं काय होता ना असा. तर बघूया पुढचा व्हिडिओ. आता तुझा व्हिडिओ होता काय मामाकडे जाऊन हाणूचे हरणा आणि काहीतरी आता दाणी आणि पटपट जायला झालं. आपल्या परड्यातली केळ पडली ही बघा. सेवदीन ही वाज वाकली आहे का पण हात फुलं ती बघा, म्हणजे फुलां गेलेली हा, म्हणजे बारीक होतो असतली. असं कसं काही सीन बघून घ्या. तर हरणा आणलेले असत, दुर्वा पण असत आणि
दुर्वा दिसत नाही तुझ्यात.
हे बघ हे बघ अडे सुरुवात झाली आहे सकाळी सकाळीच कामाक. रात्री बारा वाजता ती अर्ध केलं नाही बघा. तर आता लावत लावत हे बघ हरणा दुर्वा आणि तुळशीचे कोण वाचलं बा कोवळे कोमते काढलेले असतात.
लाईट नाही ना.
फायनली आपण हिला घेऊन टाक्याने पुढे सुजलकडे ठेवतो बघा. तर आता गणपती आणतो ते लावूया सजा पटापटा. तर घोडक्यात ना आपण जाऊन लावणार काम करतो ते बघा अजून तो बघा काम सुरू आहे अजून.
आता लाव बघू.
अरे फुटाने लावलेली आहे बघा उलप
लावली.
हा.
आहे ना, ताकजा करून ठेवलेला उघडत नाही पेथे बी दाव जरा अंगाठी.
हा.
बघा
आता काढलं होती.
माझी
पूर्ण सीन बघून घ्या कसं होतोय ना. ना ते लावलेले काय बोलतात तर काय माहित नाही, पण लावलेलं आहे बघा हयसर पूर्ण ते तगत लावलेला असं. बघा अजून खूप शेती आता खंय लावूची ता पडला नाही तर भुतूर लावूया आपल्या देवाची होरी ना, तिथे भुतूर लावूया. थंयसर लावूया. तर हयसर कांगड्याने असत,
बस झाला ना
थांब थांब थांब.
सुपारी असत, कांगडा काय आला
शिरे घट्ट म्हणून आधी काय आता बघ नी.
हो ब हो ब पडलो गेलो गेलो का काळो होतो ना. तर सर कौंडाळा आहोत आणि हय कांगडा आहोत आणि हय सुपारी हा. आणि थांबा आणि काहीतरी असा. तर बांधताना पण ना ते स्वयं बांधायचे लागतं, चार कोणानी बांधायचे लागतं, म्हणजे एक अशी हय तीन हय तीन हय आणि काहीतरी असेल. आणि हे पण कौंडाळा बांधायची ते तुम्हाला देखवते बांधताना पण.
तो मला बरा
हम्म
एक देते ते पण देत देतात बांधल्याने तर बांधून टाकू. ते काउंटर दे.
आता कौंडाळा बांधूची
गणपतीच्या डोक्यावरती बांधता ना पडतात ते.
हम्म
आबा.
त्या कोणाला बांधूया.
बरोबर आवाज.
हे एकच असतं ना हे?
काय सुपारी तर ना हा एक
मग तिथे एक लाल लाव हे.
काय
हा, याच्यातलं लाल पाठीमागे टाक गणपती एक.
पण ते चिकट होतं.
तर आता ती तिरड्याची वेळ लावूची ती ह्याचं नाव बरं जमत नाही जड ना.
हे तिरड्याचे ना, हे काय म्हणतात त्याका नंतर आता?
मग
हे बा हे हरणाची फुलं.
हरणाचे काय पण
हरणाची पाला हरणा ती तिरडा नाही, सॉरी हरणा हरणा
ते हिरणाची फुलं.
हरणा हरणा <laughs> तिरडा नाही.
म्हणजे मगाशी बाई देखो विसरलंय तसा मला हरणार ती.
सुंदर तव मुख होया हृदयी सुख अखंड नामामृती. विष्णू कृष्ण जगन्नाथ विनवी, विष्णू कृष्ण जगन्नाथ विनवी, हरी देवरूप मन्मती सदा मज निज चरणी सद्गती, सदा मज निज चरणी सद्गती. आ नमन तुला गणपती, नमन तुला गणपती, नमन तुला गणपती,
हे हे काय?
शेरवळ ही शेरवळा
तुला नमन तुला सदा मज निज चरणी.
ही कोणाच लावची असते एकदम बांधताना पण मात्र ना ते स्टेप असतात बांधायचे, त्यानुसार बांधायचे असतं, आता काय म्हणून चलत नाही ना.
पांढऱ्या कलरचे असतात, त्या कारणाने चांगले दिसतात.
हा तर आधी डेकोरेशनसाठी ना ह्याच बांधला जाता, पण आता कशी नाही सगळ्या पद्धती बदलल्या ना, त्यामुळे सगळं आता असा झाला. आता आज डेकोरेशनसाठी असलाच बांधायचं भारी वाटतं पण. मग काय नंतर लाईट बंद करूया आणि फोकस मारूया, म्हणजे लाईट मारूया आणि करूया. फायनली गणपती आम्ही आणतो हे बघा. तर धोंडा शाप बुळबुळत त्यामुळे ना जाग कसं वेगळा वाटता, पडा बिडा ते भीती वाटता.
ए, त्यांका येऊ सांग, त्यांका येऊ सांग.
हा होय, तसाच कर. हा.
काय नाही, सुनबाई देवा मानाचा इले तेवढं लांब ना बिचारे दोन दिवस.
हा, पायावर पाय घाल त्यांचे.
ह्यांच्या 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 घाल.
यांच्या यांच्या पायावर दोघांच्या.
हा.
हा. हो का?
रुपया सर्व.
आता अट्टम बंब पेकूया हातीत ना पेटव होऊन जाऊन देत.
हो हो.
बॅट आणू होय होती ते
अरे फुटा बिटा तोंडात.
नाही पुटाचो बॅटन मारू होय होतो संख्यान केल्यान तसो. ए क्या बवाल चीज है बे. <laughs> नो इदलो होय नाही.
तर पेट तर मी
काय तिची काढटली?
तर आपल्या एक्स्ट्रा दागिने लावचे आहेत ना, त्यामुळे बघा आणलेले
काय तो टाइम लाव होय तो.
भाऊची काढटली आहे ती.
आहे दागिने हे असं ते आत आपण अजून चिकटूया एक्स्ट्रा आहे बघा काही लावलेले असत हय सर खालती आणि
हा काय होय फॅब्रिक पण ह्याच्यात आधी थांब, त्याका काहीतरी तरी अरेंज करू.
हे पण लावले.
ते लावूया आरामात.
हे पसरू नको हा.
जास्त गोंधळ करू नको, धक्को बिक्को लागत काय.
हो, आरामशीर कर.
हात बीत नाजूक असतो.
हा, काही धक्का लागू नको. हे कर. कैची घे.
आरामात काय तर करा, स्वयं
गो. कैची
हा बरं.
करा पण.
कैची घे, तुका काय आहे तितक्या कट कर.
हा नाही चिटकायचो पामा.
चिकटला.
सुकल्यावर हे होतं.
चिपकतलो फॅब्रिक ग्लू.
चिकटला आता. कट कर ना आधी, किती आहे आता मापात.
फॅब्रिक.
नाही तर गॅप मध्ये भरलं तरी चालेल ना त्या.
कळायचं ना. गॅप गॅप मध्ये रवा खोया.
बाबू, वडतला आता, कट नाही केलंस तर.
आधी होया तेवढा कट करून घे.
हा, हाय तेवढा कट कर. हे काय नाही, टिकली विकली लावू होता.
तुम्ही मला व्हिडिओ फ्लॉप करता.
मकराक सोनेरी मार, सोनेरी मारता.
थांबा तुका अरे माप घेत सोंड.
त्याका पाचशे का सोने.
तर आता आरती सुरू होतली या.
हे घे, हे घे, हे करा.
सुखा करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वीचे कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी माळ मुक्ता फळाची.
करता तू करता वरता विघ्नाची, पूर्वी पूर्वीचे कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी शोभे
जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
बाजू.
जय देव. रत्नाकाचे पाळा गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुमेश्वरा, हिरे मुकुट शोभ शोभरा, पुढे जय देव जय जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना मूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, सहस्रामाचा वाचा एक गणा, संकटी पावावे सर्वांगी असावे वंदना. जय देव जय रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळी नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायक रामचंद्र. हरे राम हरे राम राम राम.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती सदा सर्वदा
मोरया. तुझे कारणी देव माझा कडा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, हो नायका माझे आता.
तर फॅमिली शूटिंग शूटिंग ना व्हिडिओ चालले. इकडे फोटोग्राफर सगळे.
ए चल ये.
अगं थांब ना, मी व्हिडिओ करते नाही येत. त्याकडे फोटोग्राफर ह्याचा कॅमेरा हा
थांबा जरा.
हे मार.
नाही, ह्यो कॅमेरा फोटो काढ.
जेवलास?
हो.
तू रोज नाही हा?
हा, येते जातोय ना.
ए तू बाबू, ए ये आतमध्ये. ए बाबू कुठे गेला? ये इथे बाहेर ये.
हे दोन तीन मार चांगला असतो घेती.
ए ये.
अरे काय डोक्यावर
फायनली फोटो काढून झालेले असत.
ते वाटी बाहेर घेतो.
आता जेवता टायमिंग झाला, सकाळपासून भूक खूप लागली. तर कॅमेरो बघून घ्या. थांबा. सोन, तू पण जरा बाय.
पान खाल्लं का काय खाल्लं?
तर बघा, बाकी सगळा ब्लॅक हिल्ला.
मावा खाल्लं.
हा हा टायमात. तर हे सर्व वाडी देत ते बघा.
हे गणपतीची वाटी घ्या, मध्ये ठेवू.
अरे गँग बघा कसली आहे. पा मामा, हयदी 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 हयदी
थांब थांब करू, थांब दोन मिनिटं.
सी. तर इंगूत देखत देखवता देखवता ना करून घेतल्यानी.
दहा दहा.
ठेव ना इकडे,
अरे ही चढव ना पाना ते ह्या घे अजूनकडे.
तर ते मोठे असत ना, ते एकवीस मोदक असतात.
बस
एकवीस दिवसाचे एकवीस दिवस तुमका माहित असेल कोकणकरांका, ते सगळ्यांका माहित असत तसा पण.
हा चल.
तर आता आता आपले हत हे बघा.
ग- आबा गणपतीची मध्ये ठेव ताटा असला तर. भाऊ तडे द्या, तडेसून लायकी तडेसून लायकी कोणातून लायकी मध्ये जागा किती राहून तडे.
हा हा
वाटो.
ही मोठी आहे मध्ये ठेवते आहे बघा, ते ते नऊ ना मध्येच आहे सगळं, म्हणून ही पण मध्ये.
अजून दोन काय आता
आता झाला वाड्या देखून झाले. आता फोन करू मुंबई सांगा खोया जेवा म्हणून.
तर फायनल लुक बघून घ्यावा. हे काळ बरोबर ठेवलेलो हा आणि आज व्हिडिओ अपलोड करतले, कारण की एखादा वेळ टाकणार होतो, भजनाक पण जाऊचा होता. बघा फायनल लुक. धडे धडा लावलेला दागिने यांनी थोडेसे हे सर्व लावलेले आहेत बघा.